36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संपूर्ण भारत देश 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये टाकरखेडा गावातील नागरिकांना आपल्या न्याय हक्कासाठी थेट ग्रामपंचायतसमोर उपोषण करावं लागलंय. या गावातील नागरिकांचा अनेक वर्षांपासून रहदारीचा रस्ता अतिक्रमण करून बंद करण्यात आला. हा रस्ता मोकळा करण्यात यावा यासाठी या गावातील नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले, परंतु कुठल्याच अधिकाऱ्यानं याकडे लक्ष दिलं नाही आहे. गावातील ग्रामपंचायतमध्ये निधी किती आला आणि तो कुठे खर्च केला आणि ग्रामपंचायतनं गावातील कुणाकुणाला घरकुल दिलं तर गरीब तर काही लाभार्थी वंचित ठेवले, गावातील रस्ते, नाली, पथदिवे यावर किती खर्च झाला असे अनेक मुद्दे घेऊन या नागरिकांनी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाला जाब विचारला, परंतु ग्रामसेवकानं कुठलीच माहिती दिली नाही. त्यामुळे या नागरिकांना प्रजासत्ताक दिनी उपोषणाचा पवित्रा घ्यावा लागला. हे नागरिक उपोषण करणार असल्याचं समजल्यावरही ग्रामसेवक प्रजासत्ताक दिवसाच्या आधीपासूनच सुट्टीवर गेले. वरिष्ठ अधिकारी या नागरिकांच्या मागण्या पूर्ण करून यांना न्याय देतील का याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय.
सुरू.
माझं नाव रोशन प्रभाकरराव भेले आहे. आम्ही 100 लोक तती रहिवासी आहोत, तरी आमचा रस्ता काढण्यात नाही आला. आमच्या आजोबापासून रस्ता आहे, पण त्या रस्त्याचे मोजमाप का आम्ही ग्रामपंचायतले कागद दिलेले आहेत, पण त्याच्यावर काहीच दखल घेतल्या गेली नाही आणि आमचा रस्ता हा 4 महिन्यापासून मोकळा करण्यात आलेला नाही. आम्हाला जाण्या येण्याचा खूप त्रास होत आहे. आमच्या घरी कार्यक्रम प्रसंगी आम्हाला जाता येत नाही आणि आमचा रस्ता मोकळा हे काहीच दखल घेत नाही आहेत ग्रामपंचायतवाले.
किती
सर्व या कारणाला ग्रामपंचायत जबाबदार आहे.
किती वर्षापासून तो रस्ता बंद आहे?
आमचा रस्ता हा आता आजोबा पंजोबापासून बंद आहे आणि त्याच्यात बांधकाम झालेलं आहे.
ग्रामपंचायतला तुम्ही तक्रार केल्यानंतर मग ग्रामपंचायतनं काय तुम्हाला सांगितलं?
ग्रामपंचायतनं आम्हाला अशीच उडवा वाळवीचे उत्तरं देत गेली आणि काहीच दखल घेतली नाही.
रेकॉर्डला रस्ता आहे का तो?
रेकॉर्डला पण रस्ता आहे, तो
पहिले रस्ता मग काय काय वाटते तुम्हाला, का ग्रामपंचायत का बरं अशा याच्यामध्ये दिरंगाई करत आहे, काय वाटते तुम्हाला?
नियमाचा रस्ता आहे. ग्रामपंचायत अशी ढकलाढकल करत आहे. पहिले रस्ता आमच्या आजोबाच्या वेळेस चालू होता, पण आता तो आम्हाला जाण्या येण्याचा त्रास होते आणि बंद करण्यात आलेला.
तुम्ही वरिष्ठ वरिष्ठ तालुक्याच्या ते हे आहेत पदाधिकारी, त्यांना माहिती दिली का?
सर्व जणांना माहिती दिली आम्ही. कलेक्टर ऑफिसला सुद्धा पत्र दिलेले आहेत, तहसीलदाराला पत्र दिलेले आहेत, ग्रामपंचायतला दिलेले आहेत, BDO साहेबाला दिलेले आहेत, पण कोणीच दखल त्या रस्त्याबद्दल घेतलेली नाही.
त्याच्यासाठी आज तुम्ही उपोषणावर बसलेले आहात.
त्याच्यामुळं आम्हाला हा उपोषणाचा पर्याय निवडा लागला.
आता तुम्हाला समजा न्याय नाही मिळाला तर तुम्ही पुढं काय करणार?
आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमचा उपोषण चालूच ठेवू.
मी सौ मीना अतुलराव वेले, राहणार टाकरखेडा मोरे.
चालू
आम्हाला 4 महिन्यांपासून या रस्त्याचा खूप त्रास होत आहे आणि आमचे माणसं कामं धंदे सगळे काम टाकून, मुलं बाळं टाकून, बायका पोरं सगळं टाकून त्यांचे हे कामाच्या मार्गी लागलेले आहे. आणि ग्रामपंचायत आमचे याच्यावर लक्ष देत नाही आहे आणि याची काळजी घेत नाही आहे. त्यामुळे आम्हाला हा पाऊल उचलावा लागला आणि म्हणूनच या इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि आम्हाला या आठवड्याभरातच हे काम पूर्ण करून पाहिजे यांच्याकडून.
आता तुमची मागणी काय? एवढीच आहे मागणी काय तुमची?
हे आमची मागणी पूर्ण करत नाही आहेत. बऱ्याच दिवसापासून आम्ही यांच्या मागे लागलेलो आहोत. आमचे उपसरपंच साहेब आमच्या मोहल्ल्यातच राहतात, त्यांनाही प्रॉब्लेम आहे रस्त्याचा, पण त्यांनी काळजी घेतलेली नाही आहे या कार्याची. म्हणून आम्हाला आजचा दिवस पाहावा लागत आहे. म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मग आज आम्हाला उपोषणाला बसवावं लागलं आहे.
ग्रामपंचायतीने दखल नाही घेतली म्हणून तुम्हाला उपोषण करावं लागलं आहे.
हो.
कुठंतरी असं वाटते का तुम्हाला या रस्त्याच्या बाबतीत ग्रामपंचायत तुमच्या गावात राजकारण करत असेल म्हणून?
हो हो.
आज संपूर्ण भारत देश प्रजासत्ताक दिवस हा साजरा करत आहे, परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये असे अनेक ठिकाणी आम्ही पाहत आहे की आज रोजी सुद्धा लोक उपोषण करत आहेत. अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये टाकरखेडा हे गाव आहे. या गावामध्ये आज या नागरिकांच्या मागणीसाठी आज त्यांना उपोषण करावं लागत आहे. आपल्यासोबत या गावातले नागरिक आहेत. दादा, मला सांगा, तुम्ही कशासाठी आज उपोषण केलं आहे
उपोषण हे रस्त्यासाठी केलं आहे.
आणि रस्त्यासाठी केलं आहे म्हणजे नेमका काय प्रकार आहे?
काहीच नाही, आमचा ओढोबारीचा रस्ता होता. आम्ही या खुल्या जागेतून जात होतो, पण त्या घरमालकांनी ते कंपाऊंड केलं आणि ह्या रस्ता आम्हाला सांगितलं की ह्या तुमचा रस्ता आहे समजा.
आणि हा रस्ता आज रोजी बंद केला याची माहिती तुम्ही संबंधित अधिकारी म्हणा, ग्रामपंचायत यांना दिली होती
हा ग्रामपंचायतला दिली, 4 महिने अगोदर दिली.
आणि ग्रामपंचायतीने यावर आज रोजी ॲक्शन घेतली नाही किंवा याकडे दुर्लक्ष केलं.
ग्रामपंचायतनं काहीच त्याच्यावर लक्ष दिलं नव्हतं. मग थोड्या दिवसांनी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये अमरावती आणि BDO साहेब यांच्याकडे गेल्यानंतर ते ग्रामपंचायतनं काहीतरी कागद काळे केले. आता याच्या अगोदर ग्रामपंचायतनं 4 महिने आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले, झालं.
एवढे निवेदन देऊनही समजा एवढं अर्ज देऊनही तुमच्या या प्रकरणाचं कुणीच अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही असं तुमचं म्हणणं आहे?
दखल घेतली नाही असंच म्हणा लागेल ना. आता बस कागद येऊन आल्या, नोटिसा येऊन राहिल्या, आम्ही करतो आम्ही करतो हे एवढं उत्तर देऊन राहिले ते. पण कोणी नेमकं की बा या दिवशी आम्ही 15 दिवसात तुमची मोजणी आणतो, 10 दिवसात मोजणी आणतो, असं कोणी प्रकार काही सांगून नाही राहिलं.
हे होते आपल्यासोबत टाकरखेडा गावचे रहिवासी. यांनी सांगितलं आहे की बरेच दिवसापासून हा रस्ता बंद केलेला आहे, आम्हाला जाण्या येण्यासाठी अडचण होत आहे. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना, ग्रामपंचायत यांना निवेदनसुद्धा दिले, परंतु आमच्या निवेदनाची कोणी दखल घेतली नाही, म्हणून यांना नाईलाज जसं आज रोजी इथं उपोषण करायला बसलेला हे खेदाची बाब आहे.
ग्रामसेवक सुट्टीवर जाते.
म्हणून यांचं म्हणणं आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा अशी यांची अपेक्षा आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.